ahmednagar शहरातील चांद सुलताना हायस्कूलमध्ये शिक्षक भरती प्रक्रिया पारदर्शकपणे करण्यात यावी अशी मागणी अल्पसंख्याक कला शिक्षक संघाच्या वतीने अहमदनगर जिल्हा परिषदेसमोर उपोषणाद्वारे करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये अनियमित पद्धतीने होत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेत हस्तक्षेप करून पारदर्शकपणे प्रक्रिया पूर्ण करावी आणि भरती झालेल्या अनागोंदी संदर्भात नेमलेल्या चौकशी समितीनं तातडीने अहवाल सादर करावा या मागणीसाठी जिल्हा परिषदेसमोर अल्पसंख्याक कला शिक्षक संघाच्या वतीनं उपोषण करण्यात आलं. या उपोषणात तक्रारदार निकहत परवीन मुर्तुजा खान कुटुंबियांसह स्मिता नाईक, संध्या मेढे, देविदास पंडित, युनुस तांबटकर, भैरवनाथ वाकळे, संतोष गायकवाड, प्रतीक बारसे, राजेंद्र कर्डिले, रवींद्र सातपुते, इम्रान खान, फिरोज शेख, हनीफ शेख, अनवर शेख आदी सहभागी झाले होते. अहमदनगर शहरातील अंजुमने तरक्की ये उर्दू ट्रस्ट संचलित चांद सुलताना हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या तीन रिक्त पदासाठी शिक्षक भरतीची एकच जाहिरात वृत्तपत्रांमध्ये दोनदा देण्यात आली. दुसऱ्या जाहिरातीमध्ये एक मजकूर गाळण्यात आला. सोळा नोव्हेंबर रोजीच्या शिक्षक भरतीसाठी राज्यभरातून उमेदवार आले होते. त्यात सकाळी साडे अकरा वाजल्यापासून शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली. सर्वप्रथम लेखी परीक्षा घेण्यात आली. यात उमेदवारांना शाळेच्या हॉलमध्ये बसवण्यात आलं. परीक्षेदरम्यान संस्थेच्या व्हाईस चेअरमनच्या मुलानं मोबाईल स्वतःजवळ ठेवून परीक्षा दिली. या प्रकरणी पर्यवेक्षक आणि मुख्याध्यापकाकडे तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्यावेळी उपस्थित उमेदवारांनी या प्रकरणी तक्रार अर्ज लिहून मुख्याध्यापकाकडे तो अर्ज दिला असता मुख्याध्यापकाने तो घेतलाच नाही आणि चेअरमनकडे देण्याचं सांगितलं. चेअरमनने देखील तो अर्ज स्वीकारण्यास मनाई केली. ज्या विरोधात तक्रार केली जात आहे तो उमेदवार त्या शाळेत माध्यमिक विभागात शिक्षक म्हणून कार्यरत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. चांद सुलताना हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये अनियमित पद्धतीनं होत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेबाबत तक्रारी प्राप्त झाल्याने शिक्षण विभागाने चौकशी समिती नेमली आहे. या चौकशी समितीने एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत अहवाल देणं अपेक्षित होतं, मात्र आजपर्यंत अहवाल देण्यात आला नाहीये. अहवाल देण्यास दिरंगाई होत असताना सर्व प्रक्रियेसाठी बंधनं निश्चित करावी. संस्था चालक ही अपूर्ण राहिलेली प्रक्रिया रद्द करू पाहत आहे. ही प्रक्रिया शिक्षण विभागाने हातात घेऊन पारदर्शक पद्धतीनं शिक्षक भरती प्रक्रिया करावी आणि न्याय देण्याची मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.